नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण चिंचेची कढी बनवूया. आता आहे उन्हाळा आणि चिंच ही गुणधर्माने थंड असते, त्याच्यामुळे चिंचेची कढी, चिंचेचं सार किंवा चिंचेचं सरबत हे बनलंच पाहिजे, नाही का? त्याच्यामुळे आज आपण चिंचेची कढी बनवूया. आता आहे होळी, आता होळी आली आठ दिवसावर, त्याच्यामुळे चिंचेची कढी कशी होळीच्या मेनूमध्ये पण तुम्ही ठेवू शकता, एकदम पचनाला चांगली. आणि तुम्ही कितीही हेवी जेवण जेवले तरी चिंचेच्या कढीमुळे तुमचं जेवण आरामात पचून जाईल. तर अशी असते चिंचेची कढी. चला तर मग त्यासाठी काय काय करायचं ते बघू. हे बघा, आपल्याला चिंचेच्या कढीसाठी काय काय साहित्य लागते. मोहरी, जिरं, हळद, मेथ्या आणि हिंग. हिंग लागेल आपल्याला. हा मिक्स केलेलं, पाण्यामध्ये मिक्स केलेलं एक चमचा बेसन आणि गूळ, चिंचेचा कोळ, एवढं संपूर्ण साहित्य आपल्याला चिंचेच्या कढीसाठी लागेल. बघा, आपण तेल गरम करायला ठेवलं. आता आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली. आता जिरं, मिरचीचे तुकडे, दोन मिरच्यांचे तुकडे टाकले आपण. परतून घ्यायचे थोडे. आता कढीपत्ता, हिंग, थोड्या मेथ्या, गॅस कमी करायचा, थोडी हळद आणि आता आपल्याला टाकायचं चिंचेचा कोळ गाळला. तुम्ही आधी गाळून पण ठेवू शकता किंवा असं न वेळेवर पण गाळू शकता. वेळेवर जर गाळलं तर तुमचा वेळ कमी जाईल. चिंच कशी आहे त्यानुसार तुम्ही आंबट गोड ठरवू शकता. आणि आता याच्यामध्ये पाणी, चिंचेची कढी ही पातळच असते, बस एवढं पाणी. आणि आता याच्यामध्ये मी मीठ टाकते चवीनुसार आणि गूळ टाकते. गूळ मी आधी एवढा टाकते, नंतर टेस्ट बघते आणि नंतर लागल्यास आणखी टाकेल.
आणि आता छान हे असं मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी आल्यानंतर आपल्याला बेसनाचा घोळ टाकायचा आहे याच्यामध्ये. झाली कढी तयार, झटकीफट, चवीला एकदम छान. आता याला उकळी आणूया आपण. बघा याला उकळी आली आता. आता याच्यामध्ये आपण हा बेसनाचा घोळ टाकूया आणि छान हलवून घेऊया. तुम्हाला पाणी वाटल्यास पाणी तुम्ही वाढवू शकता याच्यामध्ये. रंग छान आला कढीला. आणि तुम्ही रंगासाठी याच्यामध्ये काश्मीरी तिखट पण टाकू शकता. आणखी थोडं पाणी टाकते. हे बघा आता उकळीच्या आधी मी थोडी कोथिंबीर टाकते आणि बाकी नंतर टाकूया आपण आणि मिक्स करून घेऊया. आणि याला छान हलवत हलवत आता शिजवून घेऊया आपण. बघा छान उकळी आली आता कढीला आपल्या आणि सुगंध खूप छान येत आहे. आता ही छान हलवून घेत घेत मी शिजवलेली आहे. आता ही कढी आपली शिजली, दणदणून पाच सहा उकळ्या आल्या तिला. बघा कशा उकळ्या येत आहेत. आणि नंतर आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. आता मी गॅस बंद करते. बघा झाली आपली झटपट चिंचेची कढी तयार. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवर्जून एकदा चिंचेची कढी करून बघा आणि तुमची कशी झाली ते मला कॉमेंटद्वारे सांगा. चिंचेची कढी चवीला एकदम चवदार, अप्रतिम लागते चवीला. आणि वाफडलेल्या पांढऱ्या भातासोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता किंवा आपला मेदूवडा त्याच्यासोबत चिंचेचं सार बनवलं किंवा चिंचेची कढी बनवली तरी तुम्ही आस्वाद घेऊ शकता. कशाही सोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. चला तर मग माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त ग्रुपवरती शेअर करा आणि नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.